कीर्ती मोटे हे नाव तुम्हाला आजपर्यंत कुठल्याही वृत्तपत्रात सापडणार नाही, नाही न्यूजपेपरमध्ये सापडणार नाही. आणि हिच्यासारख्या अनेक घटना आहेत ज्या तुम्हाला बघायलासुद्धा आणि ऐकायलासुद्धा भेटणार नाहीत. आणि मलासुद्धा हिची कल्पना नव्हती. तुम्ही सैराट पिक्चर बघितला आहे का? सैराट पिक्चरमध्ये कशी आर्ची आणि परशा पळून जातात आणि लास्टला त्या दोघांचा देखील मर्डर होतो आणि ते मर्डर त्याच्या घरचेच करतात, आर्चीच्या घरचे. तेच सेम प्रकरण कीर्ती मोटे या मुलीसोबत घडलेलं आहे. ही राहणारी औरंगाबादची. औरंगाबादमधून हिचा बॉयफ्रेंड आणि ही घरचे न मान्य झाल्यामुळे दोघेही पळून जाऊन लग्न करतात. आता लग्न करतात, त्यांची जात काय वेगळी नव्हती, एकाच कास्टमधले होतात, तरी पण हिच्या घरच्यांना प्रॉब्लेम होती, त्यामुळे हे दोघंजणं घरून जाऊन पळून लग्न करतात. काही वर्ष बाहेर राहतात. बाहेर राहिल्याच्या नंतर हिच्या आईचा फोन हिला येतो की कीर्ती बेटा, सगळं ठीक झालेलं आहे, तू आता इकडे ये, तिकडं दूर नको राहू, आमच्या जवळ राहा. असं बोलताच कीर्ती खूप खुश झाली. खुश झाल्याच्या नंतर तिने नवऱ्याला सांगितलं की माझी आई असं असं बोलते, आपण जाऊया आपल्या गावाला. मग तिचा नवरा म्हणतो की नाही नाही, आपल्या गावाला जाता कामा नाही, कारण की तुझे जे वडील आहेत ते थोडे रागीट स्वभावाचे आहे. आणि हो, तसंच होतं. कीर्तीचे जे वडील होते ते खूप रागीट स्वभावाचे होते आणि गावामध्ये त्यांचा खूप मोठा मान होता, त्यामुळे त्यांना त्यांच्या इज्जतीची खूप जास्त पर्वा होती. घरातला कोणी मेलं तरी चालेल, पण इज्जत जाता कामा नये. ही गोष्ट कीर्तीच्या नवऱ्याला ठामपणे माहीत होती. तरी कीर्ती तिच्या नवऱ्याला हट्टाने औरंगाबादमध्ये घेऊन जाते. ते दोघेजण एकीकडे रूम करून राहू लागले, म्हणजे प्लॉट घेऊन राहू लागले. काही दिवस जातात, कीर्तीची आई कीर्तीला चांगलं बोलते, चांगलं वागते, तिचा भाऊ तिच्यासोबत चांगला बोलतो, चांगला वागतो. तिचा भाऊ काय जास्त मोठा नव्हता, तिचा भाऊ कमीत कमी पंधरा ते सोळा वर्षाचा भाऊ असेल तिचा. एक दिवस कीर्तीची आई कीर्तीला म्हणते की बाई, आमच्या मळ्यामध्ये ये, मळ्यामध्ये आल्याच्या नंतर तुला आम्ही खाऊ पिऊ घालू, कारण की मळ्यामध्ये आम्ही कोंबडं कापतोय, तर येशील का तू? कीर्ती तिच्या बॉयफ्रेंडला म्हणजे तिच्या नवऱ्याला विचारते की माझी आई असं असं म्हणते, जाऊ का मी? कीर्तीचा नवरा म्हणतो नको, काही गरज नाही जाण्याची, कशाला विनाकारण जातेस तू, आत्ताच तर आपण आलोय, नको नको जाऊ नको, उगं बोलण्या बोलण्यात भांडणं होतील, पुन्हा ते तुला मारहाण करतील, त्रास होईल तुला. तिच्या नवऱ्यानुसार तिच्या नवऱ्याने जसं सांगितलं ती ऐकते आणि ती जात नाही. काही दिवस चालले जातात, तिचा नवरा बिमार पडतो. बिमार पडल्याच्या नंतर तिच्या घरामध्ये दोन तीन अशा रूमा होत्या, एक हॉल होता, एक किचन रूम आणि एक बेडरूम. तिचा नवरा बेडरूममध्ये झोपलेला असतो. तेवढ्यातच कीर्तीची आई आणि तिचा भाऊ घरामध्ये येतात. घरामध्ये आल्याच्या नंतर हिच्या नवऱ्याला कळतं की बाबा माझा मेवना आणि माझी सासू आलेली आहे, त्यामुळे हिचा नवरा काय उठत नाही आणि त्यांना काय बोलत नाही, कारण की ते थोडं छत्तीचा आकडा होता या दोघां तिघांमध्ये. आणि कीर्तीच्या नवऱ्याला वाटलं की येतील, बोलतील, तिच्यासोबत गप्पा वगैरे मारतील आणि निघून चालले जातील, अशा प्रकारे कीर्तीच्या नवऱ्याचा विचार होता. काही वेळाने कीर्ती किचन रूममध्ये गेली यांच्यासाठी चहा बनवण्यासाठी आणि तिच्या मागेच तिचा भाऊ आणि तिची आई गेली. जाताच पाच ते दहा मिनिटाने कीर्तीच्या नवऱ्याच्या कानावर भांडे पडण्याचा आवाज येतो. कीर्तीचा नवरा उठतो आणि त्याला वाटतं की कदाचित कीर्ती स्टूलवरून खाली पडली असेल तर तिला उचलण्यासाठी जावं. कीर्तीचा नवरा जसा किचन रूममध्ये जातो आणि बघतो तर कीर्तीचे पाय तिची आईने पकडलेले असतात आणि भाऊ कोयत्याने कीर्तीच्या मानेवर वार करत असतो. हा त्यांच्यावर धावला तर तिचा भाऊ कोयता घेऊन याच्यावर धावला. हा पळत घराच्या बाहेर येतो आणि आजूबाजूच्या लोकांना हाक मारत जमा करतो. जसा जमा करत तो तसाच किचनमधून कीर्तीची आई बाहेर येते आणि लगेच पाठीमागून तिचा भाऊ बाहेर येतो. तिच्या भावाच्या हातामध्ये कीर्तीचं मुंडकं असतं, पूर्णपणे छाटलेलं, आणि ते मुंडकं असं वर करून आपल्यासोबतच सेल्फी काढतो आणि तिच्या वडिलाला पाठवतो. आता कदाचित कीर्तीला औरंगाबादमध्ये बोलवण्याचं कारणच हे होतं, बोलवायचं आणि तिला जीव मारण्याचं. ही सत्य घटना आहे जी न्यूजपेपरमध्ये सुद्धा दाखवलेली नाही आहे आणि कोणत्या पेपरमध्ये सुद्धा छापलेली नाही आहे. रिअल सैराट. तर मित्रांनो, जरा सांभाळून राहा, कोणत्याही पोरीला घेऊन पळून नका जाऊ, जिंदगी बर्बाद होऊन जाईल. मायबाप करतील तिथं लग्न लावून द्या. आणि पोरींनो जरा ध्यानात ठेवा.